सत्तेची सर्वोच्च खुर्ची बल्लारपूरच्या लाकडाची असल्याचा अभिमान वनमंत्री सुधीर मुनगंटीवार. अयोध्येतील प्रभू श्रीरामाचे मंदिर, लोकशाहीचे मंदिर असलेले नवीन संसद भवन, G20 शिखर परिषद झालेले भारत मंडपम अशा एक ना एक नामांकित प्रकल्पांना बांधून ठेवणारा एक समान धागा चंद्रपूर जिल्ह्याचा आहे. तो म्हणजे या सर्व प्रसिद्ध इमारतींमध्ये बल्लारपूर येथील सागवान लाकडाचा उपयोग करण्यात आला आहे. यात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला. भारतातील सर्व नागरिकांना न्याय देणारी सत्तेची सर्वोच्च खुर्ची बल्लारपूरच्या लाकडाची राहणार आहे, अशी भावना जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. बल्लारपूर येथे महाराष्ट्र वनविकास महामंडळातर्फे देशाचे पंतप्रधान यांच्या कार्यालयाकरिता काष्ठ रवानगी करताना वनमंत्री मुनगंटीवार बोलत होते. आजचा हा कार्यक्रम अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे, असा उल्लेख करून वनमंत्री मुनगंटीवार म्हणाले, देशाच्या सर्वोच्च नेत्यासाठी बल्लारपूर येथून काष्ठ पाठवित आहोत. हा चंद्रपूर जिल्हा, बल्लारपूर आणि वनविभागासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे. बल्लारपूरच्या लाकडापासून तयार होणाऱ्या खुर्चीवर बसून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचा गौरव, विकास आणि प्रगतीचे उच्चांक गाठणार आहे. यात माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. यापूर्वी FDCMचे अयोध्येचे राम मंदिर, लोकशाहीचे मंदिर, नवीन संसद भवन, G20 शिखर परिषद पार पडलेले ठिकाण भारत मंडपम आदीसाठी काष्ठ पाठविले आहे. या इमारतींचा प्रत्येक दरवाजा आपल्या लाकडापासून तयार करण्यात आला आहे. याचा आम्हा सर्वांना अभिमान आहे, असल्याचे मत यावेळी मुनगंटीवार यांनी व्यक्त केले.
मला वाटतं की तेव्हा चले जाओ आंदोलनात आमचा पहिला जिल्हा होता जिथं देशभक्त शहीद झाले. आता इंग्रज तर नाही, पण आतंकवाद चले जाओ, नक्षलवाद चले जाओ, या देशामध्ये असणारा जातीयवाद चले जाओ, यासाठी या भूमीतून तयार झालेल्या लाकडाच्या खुर्चीवर जेव्हा पंतप्रधान बसतील तेव्हा त्यांच्या मनामध्ये एक या देशाचा गौरव वाढवण्याचा जो संकल्प आहे त्याला एक ऊर्जा प्राप्त होईल, असा विश्वास मला या निमित्ताने आहे. आता आम्ही FIDC करतोय, फॉरेस्ट इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, ससमिरा याच्यासोबत आता बांबूपासून कापड यामध्येही आम्ही कामाला सुरुवात केली आहे. मला विश्वास आहे की वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी, वनमजूर, वनरक्षक सर्व लोक एकत्र येऊन या महाराष्ट्राच्या वन विभागाचा कर्तृत्वाची उंची वाढवेल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही.